भाजप खासदार आणि माजी मुख्यमंत्री नारायण राणे यांचं एक वक्तव्य सध्या चर्चेत आलं आहे. राणे म्हणाले, बाळासाहेब होते तोपर्यंत शिवसेना होती, आजची शिवसेना राहिलेली नाही. हे वक्तव्य त्यांनी रत्नागिरीच्या चिपळूण दौऱ्यात केलं आणि विशेष म्हणजे त्यांचा मुलगा निलेश राणे हा शिंदे गटाचा आमदार आहे. स्थानिक निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर हे वक्तव्य म्हणजे एक प्रकारे एकनाथ शिंदेच्या शिवसेनेवरच रोख असल्याचं राजकीय वर्तुळात म्हटलं जातंय. राणे म्हणाले, मी 15व्या वर्षापासून बाळासाहेबांच्या नेतृत्वाखाली 40 वर्ष काम केलं, पण बाळासाहेब गेल्यानंतर ती शिवसेना आज उरलेली नाही. दरम्यान सिंधुदुर्गामध्ये नितेश राणे भाजपा आणि निलेश राणे Shinde Sena अशी मैत्रीपूर्ण लढत होणार असल्याचा संकेत आहे आणि त्यामुळेच राणे यांच्या या विधानामुळे दोन्ही पक्षातील तणाव आणखीन वाढण्याची शक्यता व्यक्त होत आहे. अशाच राजकीय अपडेट्ससाठी इंडिया लीडरला फॉलो करायला विसरू नका.